कथा बांगड्यांचा आवाज. गावातल्या जुन्या मंदिराजवळ एक जुना पडका वाडा होता, ज्याला लोक बांगड्यांचा वाडा म्हणत असत. वाड्याबद्दल एक गूढ कथा प्रसिद्ध होती. रात्रीच्या वेळी त्या वाड्यातून बांगड्यांचा आवाज येत असे. या वाड्यात कोणीतरी बाईचा आत्मा वावरत असल्याचं गावकरी सांगत. रात्री बारा वाजता जर कोणालाही बांगड्यांचा आवाज ऐकू आला तर तो व्यक्ती काहीतरी भयावह अनुभवतो, असा सर्वांचा दावा होता. काही जणांनी हा आवाज ऐकला होता, पण त्यांनी कधीही त्याच्या पुढे जाऊन सत्य शोधायचं धाडस केलं नव्हतं. माया नावाची तरुण मुलगी शहरातून आपल्या आजीच्या गावात आली होती. ती धाडसी आणि अत्यंत उत्साही स्वभावाची होती. गावक्यांनी तिला वाड्याबद्दल सांगितलं, पण माया हसत म्हणाली, हे सगळं जुनाट समजुती आहे. मी स्वतः जाऊन बघेन की सत्य काय आहे. तिच्या आजीने तिला खूप समजावलं, पण मायाचं कुतूहल थांबत नव्हतं. रात्री ती ठरवलं, मी त्या वाड्यात जाईन आणि या गूढ बांगड्यांच्या आवाजाचं रहस्य शोधून काढेन. त्या रात्री अंधार पडल्यावर माया टॉर्च घेऊन वाड्याकडे गेली. वाड्याच्या आजूबाजूला पेंढ्याच्या ढिगायांमध्ये कोणीही दिसत नव्हतं. वाड्याचं लोखंडी दरवाजं मोठं आणि जड होतं. ती आत शिरली तेव्हा एक विचित्र वास तिच्या नाकात शिरला. वाड्याच्या भिंतींवर जुने फोटो आणि कोळ्यांचं जाळं होतं. सगळीकडे एक भयावह शांतता होती. माया खोलींची पाहणी करत पुढे जात होती. अचानक एका खोलीतून बांगड्यांचा खणखणाट होण्याचा आवाज आला. ती दचकली, पण भीतीला बाजूला ठेवून ती त्या आवाजाच्या दिशेने गेली. ती एका बंद दरवाजासमोर आली. आतून स्पष्ट बांगड्यांचा आवाज येत होता, जणू कोणी बांगड्या घालून नृत्य करत होतं. माया टॉर्चच्या प्रकाशात त्या दाराचं निरीक्षण करू लागली. दारावर वेगवेगळ्या भाषा कोरलेल्या होत्या. तिने धीर करून दार उघडलं. खोली अंधारमय आणि धुळीने भरलेली होती. खोलीच्या मध्यभागी एक जुनाट आरसा होता आणि त्याच्या समोर जुनी पेटी ठेवलेली होती. पेटीभोवती वेगवेगळ्या रंगांच्या बांगड्या पडलेल्या होत्या. बांगड्यांचा आवाज अचानक थांबला आणि खोलीत एक भयानक शांतता पसरली. माया आरशाकडे जवळ गेली. त्यात काहीच दिसत नव्हतं, पण अचानक तिचं प्रतिबिंब हलू लागलं, जणू ते स्वतःच्या मनाने हलतं होतं. तिच्या कानात एक आवाज घुमला, तू इथे का आली आहेस? हा वाडा माझा आहे.
माया दचकली. तिने मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. ती घाबरली, पण तरीही तिने धीर सोडला नाही. ती पेटीजवळ गेली आणि ती उघडली. पेटीत एक जुनी साडी, काही बांगड्या आणि एक पत्र होतं. त्या पत्रात लिहिलं होतं, माझं नाव गौरी आहे. माझ्या नव्याने मला या वाड्यात कैद करून ठेवलं होतं. त्याने मला मारलं, पण माझं शरीर कधीच कुठे सापडलं नाही. माझ्या बांगड्या आजही इथे आहे. जोपर्यंत त्या पेटीला कोणी स्पर्श करत नाही, तोपर्यंत मी इथेच आहे. माया ते पत्र वाचत असताना अचानक खोलीतला आरसा फोडल्याचा आवाज झाला. तिने मागे पाहिलं तर त्या आरशातून एक स्त्री आकृती बाहेर येत होती. लांब केस, लाल साडी आणि हातात चमकणाऱ्या बांगड्या. ती आकृती थेट मायकडे बघत होती. तू माझ्या बांगड्यांना का स्पर्श केलास? ती क्रोधाने बोलली. माया घाबरून मागे हटली. मला फक्त सत्य जाणून घ्यायचं होतं. मी तुला मदत करू इच्छिते, तिने काप्या आवाजात म्हटलं. त्या स्त्रीने सांगितलं की ती एका काळात या वाड्याची मालकीण होती, पण तिच्या नव्याच्या लोभामुळे तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तिने मायाला विनंती केली, माझ्या शरीराला योग्य संस्कार मिळाले पाहिजे. फक्त मगच मी मुक्त होऊ शकेन. मायाने ती पेटी उचलली आणि गावात नेली. तिने गावक्यांना सर्व सांगितलं. गावक्यांनी मिळून त्या स्त्रीच्या आत्म्यासाठी पूजा केली आणि तिचं अंतिम संस्कार केलं. त्या दिवसानंतर वाड्यातून बांगड्यांचा आवाज कधीही ऐकू आला नाही. गावक्यांनी तो वाडा साफ करून त्याचा उपयोग सुरू केला. मात्र माया जेव्हा जेव्हा बांगड्या पाहायची, तेव्हा तिला त्या रात्रीच्या गूढ अनुभवाची आठवण यायची.